नमस्कार, मी तेजा पारुंडेकर, कुक विथ तेजामध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. माझा की नाही कालचा जो व्हिडिओ होता की 15 जणांसाठी महालक्ष्मीच्या महाप्रसादाची तयारी कशी कराल, आपण कुठल्या कुठल्या चटण्या, कोशिंबिरी, भाज्या, गोड पदार्थ असं सगळं करणार आहोत, म्हणजे कालवणं हे कसं करणार आहोत आणि त्यासाठी काय काय शिधा लागेल, काय काय भाज्या लागतील, असा तो व्हिडिओ होता. असा हा पूर्ण आपण प्रसादाचं ताट वाढलेलं आहे. गोविंद विड्याची पण रेसिपी मी टाकली आहे बरं का, कसा करायचा ते. चला तर सुरू करूयात. काल मी साधारण 4-5 वाट्या कणिक आणि 2-3 वाट्या मैदा असं एकत्र चाळून ठेवून दिलं होतं. तसंच 5 वाट्या मी हरभऱ्याची डाळ वेगळी वेगळी काढून ठेवली होती. खोबऱ्याचे काप करून ठेवले होते, दाणे भाजून ठेवले होते, हरभरा डाळ थोडीशी बाजूला काढून ठेवलेली होती. नंतर दाण्याचा कूट, खोबऱ्याचा कूट, तिळकूट, दाणे आणि खोबऱ्याचे तुकडे हे सगळं बाजूला करून ठेवलेलं होतं. आता सकाळी उठल्यावर स्वयंपाकघर स्वच्छ झाडून पुसून घेतलेलं आहे, ओटा स्वच्छ साफ केलेला आहे आणि आपण गॅसला नमस्कार करून आपण आता स्वयंपाकाला सुरुवात करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा चण्याची डाळ जी 1 वाटी बाजूला काढली होती ती स्वच्छ धुवून आता आपण ती भिजत घालूयात. नंतर 4 वाट्या चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ स्वच्छ करून स्वच्छ धुवून ती आता आपण उकडायला ठेवून देऊयात. त्याच्यात भरपूर पाणी घालते, जास्त पाणी झालं तरी हरकत नाही, ते आपल्याला कटासाठी वापरता येईल. त्याच्यात थोडीशी हळद घालून मोठ्या कुकरमध्ये मी ती आता उकडायला ठेवलेलं आहे एका गॅसवर. दुसरं म्हणजे अळूची पानं घेतली आहेत, त्याची देठं काढून त्याचे तुकडे करून घेऊयात. अळूच्या भाजीसाठी आपल्याला पानं पण चिरून घ्यायची आहेत आणि अशी देठं बाजूला काढून ते पण चिरले. एका स्टीलच्या स्वच्छ कुकरमध्ये ते सगळं घातलं. त्याच्यामध्ये आता काय काय गोष्टी घालायच्या, 1 चमचाभर मेथ्या घातल्या, नंतर एक 10-15 कढीलिंबाची पानं घातली. त्यानंतर आपण एक 2 ते 3 मिरच्यांचे तुकडे त्याच्यात घातले, त्यात खूप छान त्याचा स्वाद येतो. एक 2 वाट्या पाणी घालून हे कुकर आपण एकीकडे लावून ठेवला. तिसरं आपण महत्त्वाचं काम करायचं आहे, एक 5-7 बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. आता आपण अळूच्या वड्यांची तयारी करतो. याच्यासाठी 3 ते 4 वाट्या मी बेसन घेतलं, त्यात हळद, हिंग, नंतर 1 चमचा मी बडीशोप त्याच्यात घातली, 1 चमचा धनेपूड घातली, मीठ म्हणजे आपलं काळं मीठ घातलं, अर्धा चमचा जिरेपूड, मिरचीचे फ्लेक्स घातले मी, मला ते आवडतात, तिखट घातलं.
तीळ घातले भरपूर आणि आता हे आपण छान कालवून घेऊ. त्याच्यात साधं मीठ घातलं आणि आता हे कालवून घेऊयात. पण त्याआधी हे जे मी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे, चिंच आणि गूळ, तो भरपूर घालूयात त्याच्यात. हा चिंचेचा कोळ करून ठेवला होता, एक वाटी चिंच आणि गूळ, त्यात थोडंसं पाणी आणि घालून आपण सारखं करणार आहोत. पण त्याआधी त्याच्यात मी साधारण अर्धी वाटी तेल घातलेलं आहे, म्हणजे त्याने ती छान कुडकुडीत होईल. आता हे सगळं आपण कालवून त्याची पेस्ट करूयात. आता ही पेस्ट झालेली आहे. आता ही आपण पानांना लावून आणि त्याचे रोल करूयात आणि ते उकडायला ठेवूयात. ही लाल देठाची आळू आहे, त्याची मधली जी भाग असतो तो खूप कडक असतो, तर तो पहिल्यांदा मी लाटण्याने लाटून मऊ करून घेतला आणि मग त्याच्यावर आता आपण हे लावून घेऊयात. 2-3 पानं एकावर एक ठेवायची, त्याची गुंडाळी करायची आणि मग ते आपण उकडायला ठेवूयात. आहे अशा पद्धतीने आपण लावून घेतलेलं आहे सगळं. आता त्याची आपण गुंडाळी करूयात. असं केलं की ते बाहेर येत नाही. अशा 2 गुंडाळ्या म्हणजे साधारण 7 पानं मी घेतली. मोठ्या पातेल्यात चाळणी ठेवली आणि त्याच्यावर हे ठेवले. उरलेलं सारण त्याला आपण लावून टाकूयात आणि झाकण ठेवूयात. आता आपण पुरण बघूयात. पुरण एकीकडे छान शिजलेलं आहे, आळू आपण उकळायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण पुरण उपसून घेऊया. एका पातेल्यावर चाळणी ठेवली आणि त्याच्यावर ही सगळी आपण डाळ काढूयात, म्हणजे आपल्याला खाली कट येईल, मिळेल. एक 10-15 मिनिटाने हे बघूयात आपण. आहे खाली कट आहे आणि वरची डाळ आता आपण शिजवून घेऊयात पुरण साखर घालून. आता ह्याच्यात आपण निम्मी गूळ आणि निम्मी साखर, तर पहिल्यांदी 2 वाट्या आपण साखर घालूयात आणि 2 वाट्या गूळ घालूयात. ओके, आता आपण हे चांगलं हलवून शिजायला ठेवून देऊयात. एक 5-10 मिनिटात गूळ आणि साखर विरघळेल आणि हे जे मिश्रण आहे हे सैल होईल. पण ते आपण तसंच आहे ना, तसंच आपण ते हलवत राहायचं आहे कंटिन्युअस, खाली लागू द्यायचं नाही आहे. आणि एक 10 ते 15 मिनिटात ते हळूहळू घट्ट होईल. तोपर्यंत एकीकडे मिरच्या आणि आलं आपण साफ करून ते आपण बारीक करून ठेवू वेगळं वेगळं. नंतर कढीलिंब आपण घेऊन ठेवलेलं आहे. एक 5-6 लिंब मी बारीक चिरून ठेवलेली आहेत. एक वाटीभर चिंच आणि 1-2 वाट्या गूळ असं एकत्र करून त्याचा मी चिंचेचा कोळ करून ठेवलेला आहे. भाज्यांमध्ये एक फ्लॉवरचा गड्डा चिरलेला आहे. मगाची जी आळूची पानं होती 7-8 ती घेतलेली आहेत. टोमॅटो बारीक चिरलेला आहे. आळी नाही हे बघायला पाहिजे, छोटे छोटे आळे असतात. भेंडी पाव किलो, एक वाटी दही, हे आंबट आहे जरा, कोबी एक तो पण छोटा गड्डा घेतला आहे, 4 बटाटे मध्यम आकाराचे, हे मघाचा कट आपण जो काढला होता तो, आणि उसळ, असं सगळं ठेवलेलं आहे. आपला मसाल्याचा डबा तयार आहे, आपलं तिखटा मिठाचं पाळं तयार आहे. नंतर कालच दाण्याचा कूट, तिळकूट, खोबऱ्याचा कूट, खोबऱ्याचे तुकडे, दाण्याचे तुकडे, हरभऱ्याची डाळ हे सगळं बाजूला काढून ठेवलं होतं. दाण्याचा कूट भरपूर करून ठेवलेला होता, कारण आज आपल्याला आता ब्रेकफास्टला पहिल्यांदा खिचडी करायची आहे. आता आपण खिचडी करून घेऊ, पण त्याआधी दाणे आणि खोबऱ्याचे तुकडे मी भिजत घातलेले आहेत आणि दुसऱ्या वाटीत दाणे, हरभऱ्याची डाळ आणि खोबऱ्याचे तुकडे भिजत घातलेले आहेत. एक वाटी चणा डाळ पण मी भिजत घातली. खिचडी करून घेऊयात. तूप, जिरे आणि मिरची हे मिरचीचे तुकडे परतून घेऊयात चांगले. 2 मध्यम आकाराचे बटाटे मी साल काढून किसून घेतले आणि छान एकदम पिळून घेतले, ते पण मी ह्याच्यात घालणार आहे, कारण ते आज माझी लेक येणार आहे तर तिला ते हलवून घेऊयात व्यवस्थित. आता त्यात 2 मोठे चमचे, 3 मोठे चमचे दाण्याचा कूट घालूयात आणि साबुदाणा घालूयात. घरात एक 5-6 माणसं आहेत आणि आयत्या वेळेला कुणी आलं तर अशा हिशोबाने 3 वाट्या मी साबुदाणा काल भिजत घातला होता. त्यात आता चवीप्रमाणे तिखट, मीठ, साखर घालून मस्त दणकून वाफ आणूयात. त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवते. घाई आहे म्हणून एरवी मी फारसं झाकण ठेवत नाही. छान झाली आहे खिचडी. आता ही मी सर्व करते. आता ना आपलं पुरण घट्ट होतं आहे, त्यात एक 15-20 वेलदोड्याची पावडर आणि एक अर्ध पाऊण जायफळ त्याची किसून ते आपण त्याच्यात घालूया. व्यवस्थित हलवून घेऊयात. एक 10 मिनिटाने ते अशा पद्धतीने घट्ट होतं आणि त्याच्यात आपण जर उचटणं जे आहे ते उभं ठेवलं आणि ते जर पडलं नाही तर आपलं पुरण झालेलं आहे. बटाटे पण उकडलेले आहेत, ते गार झाले की सोलून चिरून ठेवूयात. आणि ना हे माझ्याकडे जवळजवळ 70-80 वर्षापूर्वीचं पुरणाचं यंत्र आहे, त्याच्यात मी पुरण बारीक करते. ते आपण आता अशा पद्धतीने बारीक करून घेऊयात. आहे ना, छान आपलं पुरण झालेलं आहे. आता आपण जी कणिक आणि मैदा एकत्र केलेला आहे की नाही, साधारण 3 वाट्या कणिक असेल, 2 वाट्या मैदा असेल आणि एक 2-3 चमचे व्यवस्थित तेल घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि ही कणिक आता आपण छान मळून घेऊयात. ही कणिक ना सैल जरा ठेवायची बरं का, खूप घट्ट आपल्या पोळ्यांच्या इतकी नाही घ्यायची. आणि ते आता आपण झाकून ठेवून देऊयात. आता आपण एक अशी गोष्ट करणार आहोत की ज्याच्यामुळे तुमचा जो स्वयंपाकाचा वेळ आहे तो खूप वाचेल. त्यासाठी आपण काय करणार आहोत की भरपूर फोडणी करून ठेवणार आहोत. म्हणजे काय होतं ना की ज्या वेळेला आपण भाज्या करतो त्यावेळेला दरवेळेला आपण समजा एकच कढई वापरणार असू तर ती काढा, ती कढई धुवा, आणि मग फोडणी तेल गरम व्हायची वाट बघा, कढई गरम व्हायची वाट बघा, फोडणी फुटायची वाट बघा, याच्यामध्ये जे 2 ते 3 मिनिट जातात ते आपले वाचतात. म्हणजे साधारण अर्धा ते पाऊण तास आपले ह्याच्यामुळे वाचतं, एवढी मी तुम्हाला अगदी गॅरंटी देते. तुम्ही पण उद्या ज्या वेळेला स्वयंपाक कराल त्यावेळेला हे करून बघा. आता ही फोडणी फुटलेली आहे तर आपण हा आता गॅसवरून उचलून बाजूला ठेवून देऊयात आणि आता आपण पुढच्या आता भाज्यांच्या तयारीला लागूयात. फोडणी झाल्यामुळे आपलं काम खूप सोपं होतं आहे. पहिल्यांदा आपण फ्लॉवरची भाजी करूयात. त्यासाठी मी कढई बाजूला ठेवली आहे आणि मागच्या साईडला मी टोमॅटो उकळायला ठेवणार आहे. कढई गरम होईस्तोवर आपण ते काम करू घेऊयात. स्टीलचा कुकर घेतला आहे, एक 2-3 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि टोमॅटो त्याच्यात ठेवायचे आहेत. कढई तापलेली आहे, मगाशी केलेली जी फोडणी आहे ती अजून गरम आहे, ती मी 1-2 चमचे आता ह्याच्यात घालते. आता आपल्याला ती फुटत बसायची वेळ बघायची आपल्याला काही गरजच नाही, हो की नाही. आता त्याच्यात फ्लॉवर घालते, त्याच्यातच मी आता थोडे मटार घालते. एका रंगाची भाजी जरा ना बोर होते, दिसायला पण ती छान दिसत नाही, तर त्याच्यामुळे मी प्रत्येक भाजीमध्ये काहीतरी वेगळा रंग, कारण आता आपण इतक्या भाज्या करणार आहोत तर तो वेगळा रंग कसा येईल हे बघायचं आहे. यात थोडंसं पाणी घातलं आहे शिजण्यासाठी आणि आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूयात, म्हणजे ते शिजेल. एकीकडे आपला कुकर पण होत आलेला आहे. मगाशी जी उकळून ठेवलेली आपण आळूची भाजी होती ना, ती करायला घेऊयात. त्याच्यामध्ये मी थोडंसं डाळीचं पीठ घालते, 1 ते 2 1.5 चमचा. आता आपण हे सारखं करून घेऊयात सगळं. माझी आळूच्या भाजीची वेगळी रेसिपी पण आहे बरं का. शकता त्यात थोडंसं पाणी घालते, चवीप्रमाणे मीठ घालते. नंतर आपण जी चिंचगुळाची चटणी करून ठेवली होती ती घालते, एक 3 ते 4 चमचे. आता हे परत आपण छान हलवून घेऊयात. फ्लॉवर आपला थोडासा शिजतो आहे अजून, मागच्या गॅसवर ठेवूयात आणि आळूची भाजी आपण उकळायला ठेवूयात. आता त्याच्यामध्ये मी खोबऱ्याचा किस घालते, 1 चमचाभर 2 चमचे आपण खोबऱ्याचा किस घालून उकळायला ठेवूयात. आता आपण त्याची फोडणी करून घेऊयात. ती आपली एका गॅसवर उकळते आहे. मगाचीच फोडणी मी 2 चमचे याच्यात घातली आहे. सोपं काम आहे की नाही. त्याच्यातच भरपूर हिंग, हळद आणि तिखट, साधारण अर्धा चमचा हिंग, अर्धा पाऊण चमचा हळद आणि 1 ते 1.5 चमचा तिखट हे सगळं घातलेलं आहे. आणि त्याच्यात आपण ही गरम भाजी जी आहे ती ओतलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी त्याच्यात जे आपण दाणे आणि खोबऱ्याचे तुकडे घातले होते की नाही भिजत आणि हरभऱ्याची डाळ ती टाकते, म्हणजे ते चांगले शिजतील. आता त्याच्यात आपण 1 चमचाभर धनेपूड घालूयात.
अर्धा चमचा जिरेपूड घालूयात आणि हलवून घेऊयात, उकळायला ठेवूयात. आता त्याच्यामध्ये मी पडवळाचे तुकडे केलेले आहेत ते घालूयात. आमच्याकडे पडवळ लागतंच आपल्याला नैवेद्याला. आता मी दुसरं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जो तो कट केलेला होता की नाही तो घेतलेला आहे. त्याच्यात आता आपण पाणी घालूयात. याच्यामध्ये मी ताजं नारळ घातलेलं आहे, खोवलेलं नारळ 1 चमचा घातलेला आहे. नंतर 2 चमचे किंवा एक छोटी पळी मी चिंचगूळ घातलेला आहे. आता ना मी भरपूर मिरच्या बारीक करून ठेवलेल्या आहेत, त्याच्यातल्या थोड्या मिरच्या आपण याच्यात घालूयात. मी थोडंसं साखर आणि मीठ घालणार आहोत आणि ही परत शिजायला ठेवणार आहोत. आता त्यात स्वादासाठी आपण थोडीशी कडीलिंबाची पानं घालू आणि मग ती आपण आता शिजायला ठेवूयात. याची आता आपण फोडणी करून घेऊयात. त्यासाठी एका पातेल्यात आपण एक तयार फोडणी घातली, एक पळीभर, अर्धा चमचा हळद, अर्धा पाऊण चमचा तिखट, अर्धा पाऊण चमचा आपला घरचा जो काळा मसाला असतो की नाही, दालचिनी, नंतर मिरे आहेत आणि 2-3 वेलदोडे आहेत. हे सगळं गॅस बंद करून मी घातलं आहे बरं का. आता त्याच्यात आपण थोडेसे कडीलिंबाची पानं घालूयात. मागे मी जो कट उकळायला ठेवलेला आहे तो आपण त्याच्यात ओतूयात. मीठ वगैरे घातलेलंच आहे. मीनवाईल आपण दह्याची आपल्याला कढी करायची आहे, तर एक वाटीभर दही घेतलेलं आहे, त्याच्यात डाळीचं पीठ घालून ते मी मिक्सरमधनं किंवा हँड ब्लेंडरने काढून बाजूला ठेवते. कट मी मागच्या गॅसवर उकळायला ठेवला आहे, तोपर्यंत आपण भेंड्याची भाजी करून टाकूयात. कढई तापायला ठेवली, त्याच्यात थोडीशी फोडणी घातली आणि भेंड्या घेतली. ते भेंडी पटकन शिजते, त्याला वेळ लागत नाही. त्याच्यात मीठ घातलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये दाण्याचा कूट, तिखट, मीठ, हळद आणि काळा मसाला घालून ही आपली भेंडीची भाजी तयार आहे. ती बाजूला ठेवू. आपली कटाची आमटी पण झाली आहे, ती पण बाजूला ठेवू. आता आपण करूयात कढी. तीच मगाचं पातेलं गरम केलं, त्याच्यामध्ये थोडीशी आपण फोडणी घातली, जिरे घातले, मिरच्या घातल्या. आता याच्यात आपण बारीक चिरलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत, कढीलिंब घातला. आता मी गॅस एकदम लहान केला आहे, हिंग घातला आणि कढी मी मगाशी जे दही आणि डाळीचं पीठ आणि पाणी एकत्र करून ठेवलं होतं ते घातलं. आता याला थोडीशी उकळी यायची आपण वाट बघूयात. याच्यामध्ये मी मुळा घालते बरं का, मुळ्याचे काही तुकडे करून, जसं आपण अळूच्या भाजीत पडवळ घातले तुकडे करून, तसे आपण ह्याच्यामध्ये थोडेसे मुळ्याचे तुकडे घालणार आहोत.
चवीप्रमाणे साखर मीठ घातलं की आपली ही कढी तयार झाली. आता आपण पुढची भाजी करायची. एक कालवण आणि एक भाजी असं अल्टरनेट एकेका गॅसवर करत राहिलं की ते पटकन होतं. परत मी कढई गरम केली, त्याच्यात एक चमचाभर तयार फोडणी घातली, कढीलिंब घातलं आणि त्याच्यात आपण चिरलेल्या भाज्या घालणार आहोत, पण त्याच्या आधी थोडीशी हळद घालूयात, हिंग आणि कोबी. आता ही कोबी व्यवस्थित शिजत आलेली आहे, त्याच्यात आता आपण तिखट मीठ घालूयात, अर्धा चमचा तिखट. आता ही भाजी आपण लाल करणार आहोत. फ्लॉवरची भाजी आपण हिरवी केली की नाही, त्यात मटार आणि मिरची वगैरे घातली. ही भाजी आपल्याला दिसायला थोडीशी लाल पाहिजे आहे, म्हणून मी त्याच्यात आता तिखट घातलं. मग त्याच्यामध्ये चवीप्रमाणे साखर मीठ घालणार की ही आपली भाजी तयार झाली. कोबीची भाजी तर झाली, आता आपण उसळ करणार आहोत. स्टीलचा कुकर घेतलेला आहे. मी शक्यतो सगळ्या भाज्या ज्या आपल्याला कधी काही शिजवायचं असेल तर त्यासाठी स्टीलचा कुकरच वापरते. फोडणी घातली, त्याच्यात हळद, तिखट, हिरवी मिरची आणि आपण जे मोड आलेले मटकी होती ती घातली, कढीलिंबाची पानं, धन्याची पूड, जिऱ्याची पूड, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी साखर, अजून थोडंसं तिखट घालते, काळा मसाला थोडा. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूयात आणि आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून ते शिजायला ठेवूया. आता करूयात आपण बटाट्याची भाजी. कढई गरम केली आहे, त्याच्यात तयार फोडणी घातली, गरम केली, त्यात अर्धा चमचा हळद घातली, मिरच्या घातल्या एक दोन बारीक केलेल्या आणि उकडलेले बटाटे, 4 बटाटे आपण उकडून बारीक चिरले होते. आता त्यात वाटलेले आलं आणि मिरची, कढीलिंब असं सगळं घालूयात. चवीप्रमाणे साखर, मीठ घालून चांगलं परतून ही भाजी आपण काढून ठेवूयात. आता आपण कुकर लावून घेऊयात. साधारण 15 लोकांच्यासाठी एक वाटीभर मी तुरीची डाळ घेतली आहे. त्यात थोडीशी हिंग घातलेला आहे आणि 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. दुसरीकडे आपण आता टोमॅटोचं सार करायला घेऊयात. परत तीच प्रोसेस, भांडं ठेवलं, फोडणी घातली, हिंग, हळद, तिखट घातले, कढीलिंबाची पानं घातली आणि त्याच्यावरच आता मी गॅस लहान केला आहे, त्याच्यावरच मी चाळणी ठेवली आणि त्यात मी तो पण टमाटे जे होते त्याला ब्लेंडरमधनं काढलं आणि ते आता आपण सगळे व्यवस्थित गाळून घेऊयात, म्हणजे त्याचा चोथा आपल्याला राहिला नाही पाहिजे. त्याच्यात 2 वाट्या पाणी घालून तो सगळा चोथा आपण काढून टाकला. आता त्याच्यामध्ये थोडीशी जिरेपूड, जरा वेगळा स्वाद येण्यासाठी दालचिनीची पूड घातली, एक अगदी पाव चमचा घातली. आणि आता आपण हे उकळायला ठेवूयात. चवीप्रमाणे साखर, मीठ. याच्यात पण मी ओलं नारळ घालते. उसळीमध्ये, टोमॅटोच्या सारामध्ये, काही काही ह्याच्यात आपल्याला ओलं नारळ छान लागतं. आता मी उरलेल्या ज्या भाज्या आहेत सगळ्या, ज्या मी माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये दाखवलेल्या होत्या, त्या सगळ्या भाज्या बारीक चिरून ठेवल्या आहेत आणि त्या 16 भाज्यांचा आपण एक मिक्स भाजी करणार आहोत. त्यासाठी कढई गरम केली.